भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वचनाचा खरा किस्सा. नमस्कार मंडळी, स्वामी समर्थांचे अमर वचन आणि त्यामागील सत्यकथा आज आपण जाणून घेणार आहोत. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे ही वाक्य महाराष्ट्रीयन भक्तांच्या मनात अढळ स्थान निर्माण करणाऱ्या अक्कलकोट स्वामी समर्थांनी उच्चारलेली आहेत. ही वाक्य आजही शक्ती, श्रद्धा आणि भक्तीचे प्रतीक मानली जातात. पण हा वास्तविक किस्सा काय आहे? स्वामींनी ही वचने कोणाला आणि कधी सांगितली? यामागचा सत्य इतिहास आणि त्यातून मिळणारी शिकवण आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. अक्कलकोट स्वामी समर्थ एक अवतारी संत होते. स्वामी समर्थ हे दत्त संप्रदायातील थोर संत होते. त्यांचा जन्म, त्यांच्या बालपणाविषयी ठोस पुरावे नसले तरी ते श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती यांचे अवतार मानले जातात. अक्कलकोट येथे त्यांचे वास्तव्य होते आणि त्यांनी असंख्य भक्तांना भक्ती, श्रद्धा आणि संयमाचे धडे दिले. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे यामागील सत्य घटना काय आहे तर बघूयात आपण. ही गोष्ट आहे एक गरीब भक्त तुकाराम पाटील यांची. तुकाराम पाटील हा एक अत्यंत गरीब शेतकरी होता, पण त्याच्याकडे स्वामी समर्थांबद्दल अढळ श्रद्धा होती. एके दिवशी तुकाराम पाटलांच्या शेतीवर काही गुंडांनी जबरदस्तीने ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला. ते बलवान होते आणि त्यांचा प्रभावही मोठा होता. तुकाराम गरीब असला तरी तो सरळ मार्गी होता. त्यामुळे न्यायासाठी तो स्वामी समर्थांच्या शरण गेला. स्वामींनी त्याला शांतपणे ऐकून घेतले आणि फक्त हेच शब्द उच्चारले, भेऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींनी फार काही सांगितले नाही, पण त्याच्या या शब्दांनी तुकारामाच्या मनात धैर्य आणि विश्वास निर्माण झाला. तो घाबरला नाही आणि आपल्या जमिनीवर ठाम राहिला. तुकाराम जेव्हा परत गेला तेव्हा आश्चर्याची गोष्ट घडली. ते गुंड अचानक अस्वस्थ झाले. त्यांना वेगवेगळ्या समस्या भेडसावू लागल्या आणि शेवटी त्यांनी तुकारामाची जमीन सोडून दिली. हे पाहून सर्वांना जाणवले की स्वामी समर्थांची कृपा हे अदृश्य शक्तीप्रमाणे कार्य करते. आता या कथेतून मिळणारा बोध कोणता आहे आपल्यासाठी? ही कथा आपल्याला तीन मोठ्या गोष्टी शिकवते. पहिली गोष्ट म्हणजे श्रद्धा आणि भक्ती ठेवा. संकट कितीही मोठे असले तरी ईश्वरावर श्रद्धा असेल तर संकटे टळतात. दुसरी गोष्ट म्हणजे धैर्य आणि आत्मविश्वास ठेवा. स्वामींनी भिऊ नकोस असे सांगितले, याचा अर्थ भक्ताने कधीही घाबरू नये. तसेच तिसरा बोध म्हणजे सत्य नेहमीच विजय मिळवते. भले संकट मोठे असो, पण सत्य आणि चांगुलपणाच्या मार्गावर राहिल्यास ईश्वर मदतीला येतोच.
तर आता भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आजच्या जीवनात याचा अर्थ कसा आहे ते आपण समजून घेऊयात. आजही ही वाक्य आपल्याला जीवनाला मार्गदर्शन करू शकतात. संकटाच्या वेळी घाबरण्याऐवजी स्वतःवर आणि आपल्या श्रमावर विश्वास ठेवा. जसे स्वामींनी तुकारामाला आधार दिला, तसेच आपणही आत्मविश्वासाने निर्णय घेतले तर यश निश्चितच मिळते. ही कथा तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंटमध्ये जरूर सांगा. तसेच या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा. तसेच बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.